वैष्णवीला न्याय, अरे वैष्णवीला न्याय, वैष्णवीला न्याय.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokshevay न्यूजमध्ये. आपण पाहतोय वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येनंतर सर्व स्तरातून जो आहे तो रोष व्यक्त केला जातोय आणि याचा निषेध जो आहे तो सर्व स्तरातून केला जातोय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी एक मोठा आरोप केलेला आहे. त्यांचा आरोप असा आहे, ही जी घटना आहे ती प्री प्लॅनिंगने हा मर्डर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी अशी मागणी जी आहे ती केलेली आहे की गृहमंत्र्यांनी महाराष्ट्र राज्याची माफी मागावी, अशी मागणी देखील करण्यात आली.
राजा हगवणेला अटक करा, नाहीतर देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा घ्या, अशा प्रकारचं आव्हान आम्ही या ठिकाणी राज्याचे राज्यपाल तथा देशाचे गृहमंत्री अमित शाह आणि पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे करतोय. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये जो निलेश चव्हाण म्हणून जो गुन्हेगार आहे, ज्याला वैष्णवीचं मर्डर कधी होणार आहे हे माहिती होतं, त्याच्यामुळे त्याच्या यांच्या घरामध्ये साधारणतः पाऊण तासाचं अंतर असून सुद्धा मर्डर झाल्यानंतर ती बॉडी हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याबरोबर त्यांनी ते बाळ पळवलं आणि काल आपल्या सगळ्या माध्यमांच्या प्रेशरमुळे त्यांनी ते बाळ आज सकाळी आणून सोडलंय. त्याच्यामुळं हा प्री प्लॅन मर्डर होता, जो निलेश चव्हाण, राजा हगवणे, shashank hagwane आणि एकूण शशांकच्या बहिणीने आणि दिरानी या मोठ्या भावाने मिळून केलेला आहे, त्याच्या आईने मिळून केलेला आहे. तर या प्रकार मान्य देवेंद्रजी फडणवीस, मान्य अजितदादा आणि माननीय एकनाथजी शिंदे यांनी या सरकारची नियत साफ आहे या प्रकारचं या ठिकाणी महाराष्ट्राला हे नका एकदा विश्वास दाखवावा, अन्यथा त्यांच्या पक्षातले नेते या ठिकाणी अशा प्रकारचे कृत्य करणार आणि त्यांना सोडलं जाणार, अशाच प्रकारचा एक ठिकाणी समज हा सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या लोकांचा होणार आहे.
मात्र आता या आरोप प्रत्यारोपांमध्ये आणखी काय नवा ट्विस्ट या घटनेमध्ये येणार हे पाहणे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. ही घटना जी आहे ती आता नेमकं कोणतं वळण घेणार हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्रियंका परदेशी, lokshevay news, Pune.